नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत रेनॉल्टची ऑल न्यू Kiger, जसं की जे रेनॉल्ट कायगरला जे चार वर्षानंतर जे त्या ठिकाणी अपडेट्स दिलेले आहेत, ते काय अपडेट्स जे आहेत, ते फ्रंटमध्ये इंटिरियरमध्ये काय चेंजेस आहेत, एक्सटेरियरमध्ये काय चेंजेस आहेत, ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा, कारण असेच जे कार बाईक कमर्शियल व्हेकलचे व्हिडिओ जे तुम्हाला एकाच चॅनलवरती मराठीत पाहायला भेटणार आहेत. So first of all, big thanks to Unique Automobile Satara, ज्यांनी जी ही कार आपल्याला शूटसाठी अवेलेबल करून दिलेली आहे. त्यांचे कॉन्टॅक्ट जे तुम्हाला स्क्रीनवरती शो होतील. तर जाऊयात आपण गाडीकडे. गाडी जर पाहिजे झालं तर यामध्ये तुम्हाला जे टोटली दोन जे इंजिन ऑप्शन्स अवेलेबल आहेत, जे की पेट्रोलमध्येच आहेत. फर्स्ट जे तर natural aspirated one litre petrol engine येतं, जे की seventy one B H P आणि नाईन्टी सेवन न्यूटन एम एमचा टॉर्क या ठिकाणी तुम्हाला जनरेट करून देतं. आणि सेकंड जे आहे one litre turbo petrol engine तुम्हाला पाहायला भेटतं, जे की ninety seven B H P आणि वन सिक्स्टी न्यूटन एमचा टॉर्क या ठिकाणी जनरेट करतं. सोबत जर पाहायचं झालं, याच्यामध्ये तुम्हाला टोटली सहा कलर्स पाहायला भेटतात, चार ड्युअल टोन कलर्स आहेत. आता जो समोर आहे तो Oasis yellow with mystery black roof जो आहे कलर आता आपल्या समोर आहे, जो काही या प्रकारे आहे. तर जाऊयात आपण गाडीकडे. की जर पाहिजे झाली, काही या प्रकारे जे तुम्हाला की पाहायला भेटते, जी की ट्रायबरमध्ये की भेटायची तीच आहे. लॉक अनलॉक लाईट आणि डोर बूट अनलॅच करण्याचं बटन आहे. दोन की जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. सोबत जर फ्रंटमध्ये पाहायचं झालं तर या प्रकारे जे तुम्हाला डी आर एल पाहायला भेटते. सोबतच इकडे जे बोल्ड लुक जे तो तुम्हाला या ठिकाणी बंपरचा फ्रंट प्रोफाईल करण्यात आलेली आहे, म्हणजे असं मॅसिव्हसा लुक इकडे तुम्हाला पाहायला भेटतं. बाकी जर पाहिलं तर सेंटरमध्ये जो तुम्हाला रेनॉल्टचा अपडेटेड लोगो या ठिकाणी पाहायला भेटते. क्रोम ट्रीटमेंट या ठिकाणी ग्रिलवरती पाहायला भेटतीये. इकडे जर पाहिलं तर ट्राय ऑक्टा हेडलाईट जे ते रेनॉल्टचे तुम्हाला या ठिकाणी भेटतात. सोबतच त्याच्या सराउंडिंगला जे तुम्हाला पियानो ब्लॅक फिनिशिंग पाहायला भेटतंय. खाली जर पाहिलं तुम्हाला जे काही या प्रकारे फोगलॅम्प पाहायला भेटतं. बंपरचं डिझाईन जे ते या ठिकाणी चेंज झाले आहे. आणि इकडे जर पाहिलं तुम्हाला फ्रंट कॅमेरा या ठिकाणी पाहायला भेटतो. यामध्ये जे मल्टी कॅमेरा व्ह्यू जो आहे तो या ठिकाणी पाहायला भेटतो, तो मी तुम्हाला आत जाऊन दाखवेनच. साईड प्रोफाईल जर पाहिजे झाली काही या प्रकारचे साईड प्रोफाईल या ठिकाणी आहे. जास्त चेंजेस जे त्या ठिकाणी साईड प्रोफाईलमध्ये नाही आहेत. इकडे जे तुम्हाला डायमंड कट अलॉय व्हील्स या ठिकाणी पाहायला भेटतात, जे की सिक्स्टीन इंचेस जे याची प्रोफाईल आहे. फ्रंटमध्ये डिस्क ब्रेक पाहायला भेटतो, रिअरमध्ये ड्रम ब्रेक पाहायला भेटतो. मेन गोष्ट जर पाहिजे झाली तर तुम्हाला जे इंडियन रोड्सच्या अनुसार जे दोनशे पाच एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी पाहायला भेटतो, म्हणजे मॅसिव्ह असा ग्राउंड क्लिअरन्स आहे. इकडे जर वरती पाहिलं काही या प्रकारे मिस्ट्री ब्लॅक रूफ पाहायला भेटते, ज्याच्यावरती तुम्हाला रूफ रेल्स प्लेस केलेलं पाहायला भेटतं. त्याच्यावरती तुम्ही जे फिफ्टी केजेसचे जे लोड टाकू शकता, तुम्हाला कॅरियर वगैरे बनवायचं असेल त्याच्यानुसार. शार्क फिन अँटिना आहे, हाय माउंटेड स्टॉप लॅम्प आहे, रिअर वायपर, वॉशर, डिफॉगर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. स्पॉइलरचं डिझाईन या ठिकाणी तुम्हाला चेंज पाहायला भेटतंय, म्हणजे आधीच्या कायगरमध्ये होतंच, पण थोडंसं जे ट्रीटमेंट त्याच्यावरती केलेली आहे. सेंटरमध्ये Kiger लिहिलेलं आहे, रेनॉल्टचा अपडेटेड लोगो आहे आणि सेम जे सी सी एफ जे तुम्हाला टेल लॅम्प पाहायला भेटायचा तोच आहे. फक्त जे बंपरमध्ये तुम्हाला या ठिकाणी एन्हान्समेंट केलेली पाहायला भेटतीये. बाकीचे तीन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स आहेत. आणि जर इकडे पाहायचं झालं तर तुम्हाला जे चारशे पाच लिटरचा मॅसिव्ह असा बूट स्पेस या ठिकाणी पाहायला भेटतो, म्हणजे तुमचं सामान जे व्यवस्थित या ठिकाणी बसणार आहे. इकडे जर पाहिलं पार्सल ट्रे सुद्धा आहे. तर करूया त्याला क्लोज. जाऊयात आपण रिअरमध्ये, म्हणजे सेकंड रो मध्ये किती स्पेस आहेत ते बघूयात. त्याआधी इकडे जर पाहिलं का ह्या प्रकारे तुम्हाला डोअर पाहायला भेटतोय. इकडे जर विंडो अप अँड डाऊन करण्याचं बटन आहे. खाली जर पाहिलं तर तुम्हाला एक लिटरची बॉटल या ठिकाणी पाहायला भेटेल आणि, अ, इकडे तुमचा स्पीकर आलेला आहे. रिअरमध्ये जर पाहिलं तर काही या प्रकारे तुम्हाला सीट्स पाहायला भेटतात. इंटिरियर जे ते ड्युअल टोनमध्ये इंटिरियर पाहायला भेटतात. दोन हेडरेस्ट आहेत जे की आधीच्या कायगरमध्ये मिसिंग होते. सेंटरमध्ये तुम्हाला जे आर्म रेस्ट या ठिकाणी पाहायला भेटतात विथ टू कप होल्डर्स आणि इकडे जे तुम्ही फोन वगैरे काही कार्ड्स असेल तर होल्ड करू शकता. बाकी जर पाहिलं three point three seat belt या ठिकाणी आहेत. आयसोफिक्स चाइल्ड माउंट्स या ठिकाणी पाहायला भेटतात. तर जाऊयात आतमध्ये आणि पाहूयात किती स्पेस आहे. इथे सर तुम्ही तीन माणसं म्हणजे तीन व्यक्ती बसू शकता. मीडियम साईजचे तीन, मोठे असतील तर दोन, आरामात या ठिकाणी बसून लॉंग जर्नी तुम्ही करू शकता. बाकी जर पाहायचं झालं तर नी रूम या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित पाहायला भेटतं. अंडर थाय सपोर्ट जो आहे त्या ठिकाणी ठीकठाक आहे, म्हणजे तुमची हाईट जास्त असेल तर तुम्हाला अंडर थाय सपोर्ट जो आहे तो काही या प्रकारे पाहायला भेटेल. तुमची हाईट जर सिक्स फीट असेल तर एवढा अंडर थाय सपोर्ट जो आहे तुम्हाला पाहायला भेटेल. बाकी सेंटरमध्ये पाहिलं तर इकडे तुम्हाला एसी वेंट्स दिलेले आहेत. इकडे जर पाहिलं तर तुम्हाला जे टाईप सी चार्जिंग पोर्ट भेटणार नाहीये. काही या प्रकारे चार्जिंग पोर्टमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा सॉकेट लावून मोबाईल चार्जिंग करावं लागणार आहे. इथे जे तुम्ही मॅगझिन होल्डर तुम्हाला पाहायला भेटतं दोन्ही सीटला. बाकी इकडे ग्रॅब हँडल आहे. या गाडीमध्ये जे सेफ्टी फीचर्स आहेत ट्वेंटी वन सेफ्टी फीचर्स या ठिकाणी येतात, ज्याच्यामध्ये इन्क्लुडेड सिक्स एअरबॅग्स आहेत, ए बी एस आहे, ई बी डी आहे. बाकीचे सर्व फीचर्स जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. तर जाऊयात आपण फ्रंटमध्ये आणि फ्रंटमध्ये काही चेंजेस आहेत ते या ठिकाणी पाहूयात. तर ड्रायव्हर साईडचा डोअर जो आहे तो या ठिकाणी काही या प्रकारे तुम्हाला पाहायला भेटतो. सेम ॲज it is सगळेचे चार पॉवर विंडोचे कंट्रोल्स आहेत, विंडो लॉक आहे, ओ आर एम जे इलेक्ट्रिकली ॲडजस्ट तुम्ही या ठिकाणी करू शकता. वन लिटरची बॉटल इकडे सुद्धा तुम्ही ते कॅरी करू शकता. काही या प्रकारे जे डोअर हँडल तुम्हाला पाहायला भेटतं जो की प्लास्टिकमध्ये. बाकी इकडे जर पाहिलं तुम्हाला सर्टन लेदर ट्रीटमेंट या ठिकाणी पाहायला भेटते. इंटिरियर जर पाहिलं काही या प्रकारचे आहेत, इथं तुम्हाला फ्रंट इंटिरियर पाहायला भेटते. सीट जे तुम्हाला जे टॉप मॉडेल असणार आहे म्हणजे इमोशन असणार त्यामध्ये व्हेंटिलेटेड सीट्स जे तुम्हाला ड्रायव्हर आणि को पॅसेंजरची सीट पाहायला भेटणार आहे. बाकी जे ही सीट ड्रायव्हरची हाईट ॲडजस्टमेंट सोबत येते. काही या प्रकारचे येलो स्टिचिंग तुम्हाला इकडे जे हायलाईट केलेलं दिसतील. रेनॉल्टचा लोगो यामध्ये येलोमध्ये हायलाईट केलेला आहे. बाकी जर इकडे पाहिलं तुम्हाला लेदर रेड स्टिअरिंग व्हील या ठिकाणी पाहायला भेटतंय, त्याच्यावरती जे येलो स्टिचिंग या ठिकाणी आहे, जे की थोडंसं डिफरंट या ठिकाणी तुम्हाला गाडीच्या कलर प्रमाणे या ठिकाणी स्टिचिंग पाहायला भेटणार आहे. तर जाऊयात आपण आतमध्ये.
आतमध्ये आपण आलो आहोत. काही या प्रकारचे डॅशबोर्ड या ठिकाणी आहे. सेंटरमध्ये पाहिलं तुम्हाला एट इंचेसचा जो डिस्प्ले पाहायला भेटतो, सेम जो ट्रायबरमध्ये येतो तो डिस्प्ले या ठिकाणी, ज्याच्यामध्ये अँड्रॉइड ॲपल कारप्ले या ठिकाणी वायरलेसली सपोर्ट होतो. आणि यामध्ये ॲडिशनल एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मल्टी कॅमेरा व्ह्यू तो या ठिकाणी पाहायला भेटतोय, जो मी तुम्हाला आता दाखवतो. म्हणजे जो फ्रंटला कॅमेरा होता, मिररवरती कॅमेरा होता, रिअरला कॅमेरा होता, तो हे जर पाहिलं तर काही या प्रकारे चार कॅमेरा व्ह्यू पाहायला भेटतात, फ्रंट, रिअर आणि दोन्ही साईडच्या. पाहिलं तर आता सध्या फ्रंटचा व्ह्यू पाहायला भेटतो. इकडे जर असा जो रिअरचा व्ह्यू काही या प्रकारे आहे, राईट साईडचा व्ह्यू इकडे आहे, लेफ्ट साईडचा व्ह्यू पाहिला तर काही या प्रकारे, म्हणजे मल्टी कॅमेरा व्ह्यू जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. बाकी दोन एसी वेंट्स या ठिकाणी पाहायला भेटतात, दोन तिकडे आहेत. सेंटरमध्ये पाहिलं एसीचे कंट्रोल्स या ठिकाणी आहेत. इकडे जर पाहिलं व्हेंटिलेटर सीट्स ऑन ऑफ करण्याचे बटन आहेत. मल्टी कॅमेरा व्ह्यूचं इकडे जे तुम्हाला बटन पाहायला भेटतं, हझर्ड लाईटचं बटन इकडे आहे. इकडे जर पाहिलं डोर लॉक करण्याचं, ट्रॅक्शन कंट्रोल ऑफ करण्याचं बटन आहे. खाली जर पाहिलं तुमचा मोबाईल इथे ठेवू शकता. स्टार्ट स्टॉप बटन इकडे पाहायला भेटतं, क्रूज कंट्रोलचं बटन इथे, वायरलेस चार्जिंग पॅड जे ते या ठिकाणी पाहायला भेटतं. तर स्पेसिफिकली बटन इथे दिलेलं आहे. हे जे सध्या आपल्या समोर आहे ते फाय स्पीड मॅन्युअल व्हेरियंट आहे. यामध्ये जे तिन्ही पण व्हेरियंट येतात त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक एक येतं, सी व्ही टी एक तुम्हाला ट्रान्समिशन सोबत पाहायला भेटतं. सोबत इकडे पाहिलं काही या प्रकारचं मॅन्युअल गिअर बॉक्स आहे. इकडे पाहिलं तर तुम्हाला काही स्टोरेज स्पेस जो आहे तो या ठिकाणी पाहायला भेटतो. आर्मरेस्ट जो आहे तो एक्सटेंडेड नाही आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला लेदर स्टिचिंग या ठिकाणी पाहायला भेटेल. स्टोरेजच्या बाबतीत काहीच कमी नाही आहे, खूप स्टोरेज इकडे पाहायला भेटतो तुम्हाला. अप्पर ग्लव बॉक्स पाहायला भेटतो, लोअर ग्लव बॉक्समध्ये पण तुम्हाला जे खूप सारं स्टोरेज यामध्ये पाहायला भेटतं. इकडे जर पाहिलं काही या प्रकारचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे, सेव्हन इंचेसचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं, ज्यामध्ये तुम्हाला राईट साईडला फ्यूल, लेफ्ट साईडला इंजिन टेम्परेचर, सोबत सेंटरमध्ये आर पी एम आणि स्पीड या ठिकाणी शो होणार आहे. यामध्ये टोटली तीन ड्राईव्ह मोड्स या ठिकाणी येतात, जसं की तुम्ही इथे पाहू शकता, नॉर्मल, स्पोर्ट्स आणि इको. जर त्या त्यानुसार जे इकडे इंटरफेस तुमचा चेंज होणार आहे. स्पोर्ट्स मोड ऑन झालेला आहे, तुम्ही इकडे बघू शकता, रेडमध्ये आहे. जर तुम्ही इको केला तर ग्रीनमध्ये या ठिकाणी दिसणार आहे आणि जर नॉर्मल असेल तर इकडे जे काही या प्रकारे ब्ल्यूमध्ये तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर चेंज झालेलं या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच परफॉर्मन्स सुद्धा त्यानुसार तुम्हाला भेटणार आहे, मायलेज सुद्धा त्यानुसार तुमचं चेंज होणार आहे. बाकी स्टेअरिंग व्हील पाहिलं तर तुम्हाला जे स्मूथ स्टेअरिंग व्हील या ठिकाणी पाहायला भेटत आहे. रेनॉल्टचा लोगो स्टेअरिंग व्हील वरती आहे. बाकी इकडे जे तुमचे डिस्प्लेचे कंट्रोल्स आहेत, राईट साईडला क्रूज कंट्रोल आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे जे ते या ठिकाणी कंट्रोल तुम्हाला पाहायला भेटतात. जसं की ॲव्हरेज वगैरे जे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, ट्रिपची इन्फॉर्मेशन आहे. टायर प्रेशर जे ते काही या प्रकारे शो होणार आहे. जर फुल असेल तर ओके दाखवेल, लो असेल तर काहीतरी कमी आहे असं तुम्हाला शो होणार आहे. बाकी सर्व्हिस वगैरे किती नाही करायचे ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे.
तर काही या प्रकारचं इंटिरियर होतं. तर जाऊयात आपण गाडीच्या बाहेर आणि वर्डिंगच्या बाबतीत बोलूयात. गाडी घ्यायला पाहिजे, नाही घ्यायला पाहिजे, याची प्राइस किती आहे, सगळ्या गोष्टी जे आहेत या ठिकाणी बाहेर जाऊन डिस्कस करूयात. मित्रांनो, तुम्हाला जे Kiger रेनॉल्टची घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे, तर ते डिपेंड आहे तुमच्या यूजवरती, तुमचे फॅमिली मेंबर्सवरती. तर तुमच्या घरात एक पाच मेंबर्स आहेत आणि जर तुम्हाला एक बजेटमध्ये गाडी घ्यायची आहे तर याचे प्राईस जे जसं की तुम्हाला माहिती आहे लॉन्च झाली आहे साडेसहा लाख लोअर व्हेरियंट आणि साडे अकरा लाख जे आहेत ते टॉप व्हेरियंट ते जे तुम्हाला या ठिकाणी पे करावे लागणार आहेत. तर तुम्हाला जर कमी मेंटेनन्समध्ये एक चांगली कार घ्यायची आहे तर तुम्ही नक्कीच जे Kiger कन्सिडर करू शकता. कारण जे याच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही जर पाहिलं तर मारुतीची फ्रॉन्क्स येते, निसानची मॅग्नाईट येते, सोबतच टाटाची पंच येते. तुम्ही जे डिसाईड करू शकता की कोणती कार घ्यायची आहे ती. पण जर तुमच्या नीडनुसार तुमचं कमी रनिंग आहे किंवा तुमचं मेंटेनन्स तुम्हाला कमी हवा आहे तर तुम्ही जे नक्कीच Kiger कन्सिडर करू शकता. तर मित्रांनो, काही ह्या प्रकारचे रेनॉल्टची Kiger होती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सीट बेल्ट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.